या ठिकाणी तुम्ही बघू शकता लाईव्ह परचेसिंग चालूच आहे मंडळी. असं इथले काउंटर जे आहेत ना, म्हणजे साडी असेल, सूट असेल, लेहंगा, किड्स, टोटल काउंटरवर कस्टमर 2-4 असतातच. जर तुम्हालाही तुमच्या दुकानात कस्टमरांचा असं रश जर हवं असेल तर मग एका ब्रँड सोबत जुळणं खूप महत्वाचं आहे. मी तर रोज येत असते मंडळी, तुम्ही पण एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. पण नेमकं आजचं कलेक्शन असं आहे की जर तुम्ही साड्यांचा व्यवसाय स्टार्ट करत असेल तर थोडं काहीतरी वेगळं कलेक्शन ठेवा, जेणेकरून कस्टमर म्हणेल की नाही वा खूप सुंदर कलेक्शन आम्हाला त्या दुकानात मिळालंय. असं कुठलं कलेक्शन आहे त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Vyavsay Marathi या पेजवर. कारण की काय आहे ना, आज मी आलेली आहे वेगळं काहीतरी कलेक्शन घेऊन. जर तुमचा व्यवसाय असेल साड्यांचा, ठीक आहे, काय हरकत नाहीये, पण त्या साड्यांच्या व्यवसायामध्ये अजून थोडेसे काहीतरी वेगळे कलेक्शन ऍड करा, जेणेकरून कस्टमरला असं वाटलं पाहिजे की रोजच या दुकानात नवीन कलेक्शन असतात. त्याच पद्धतीने मी घेऊन आली आहे नऊवारचं कलेक्शन. तुम्ही बघू शकता नऊवारमध्ये हे प्रिंटेड आहे आणि खूपच सॉफ्ट तुम्हाला हे जे मटेरियल खूप छानपैकी मिळून जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला नऊवार पाहिजे असेल, दहावार पाहिजे असेल तरी तुम्ही या ठिकाणातून, आणि सहावार पण तुम्हाला इथे सर्व सहावारमध्ये वेगवेगळे प्रकार बघायला मिळत असतात. जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये दाखवलं की कस्टमर कुठल्याच काउंटरमध्ये असं नाही की एक नाही दोन नाही तर तब्बल 4-4 5-5 कस्टमर एका काउंटरला असतात आणि इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस सुद्धा दिली जाते. त्याच पद्धतीने अजून एक दुसरं कलेक्शन आहे, खूपच सुंदर, तुम्ही बघू शकता यामध्ये बडा पन्ना, बिलकुल म्हणजे की 10 मीटरची तुम्हाला ही साडी प्रॉपर या ठिकाणी मिळून जाणार आहे. छोट्या जरीचं लेस यामध्ये दिलेला आहे. आता बघा, म्हणजे की जनरेशन असं आहे ना मंडळी, सांगायला गेलं की शॉर्टली जनरेशन असं आहे की नवीन कलेक्शन हवंय, व्हरायटीज अशी हवी की स्वस्तात मिळेल का, सर्व शोधतात, सर्व सुरतमध्ये येच आहे. त्यात पण नेमकं अजमेरा फॅशनला जर तुम्ही आले तर तुम्हाला इतर मार्केटांपेक्षा चांगल्या स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये कपडा देत असतात. म्हणजे की अजमेरा फॅशन काय सांगतं की नुसतं कपडाच नाही तर कपड्यासोबत एक विश्वासासोबत आम्ही नातं जोडत असतो. त्याचप्रमाणे जर तुम्हाला क्वांटिटीमध्ये जर लो प्राइस मध्ये अशा नऊवार हव्या असतील तर तुम्ही हे जे प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवते, म्हणजे की आपण म्हणतो ना की पॉलिस्टर नऊवार पण असते. जर कोणाला गिफ्ट करायचं असेल, आता लग्नाचा सीझन जवळजवळ येणार आहे, म्हणजे दिवाळी संपली की लगेच लग्नाचा सीझन स्टार्ट होतो, तर लग्नाच्या सीझन मध्ये क्वांटिटीमध्ये म्हणजे की जसं 40 पीस, 100 पीस, 150 पीस, म्हणजे त्यांच्या फॅमिली मेंबरमध्ये नऊवारची जेवढ्या महिलांना डिमांड असेल त्या महिलांना हे कलेक्शन बेस्ट आहे. आणि प्रिंटेड आहे, ऑल ओव्हर तुम्हाला हे प्रिंट मिळून जाणार आहे, पॉलिस्टर मटेरियल आहे. बघा, जर तुम्हाला कॉटन मध्ये हवं असेल, सिल्क मध्ये हवं असेल, पॉलिस्टर मध्ये हवं असेल तरी तुम्ही डिमांड करू शकता. आणि काय मोस्टली तुम्ही बस्त्याचा सुद्धा जे आहे आपलं कलेक्शन ते परचेस करू शकता. फक्त अट एवढीच आहे या लोकांची की तुम्हाला बल्क वाईज घ्यायचंय. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे जे म्हणजे की छोट्या प्रिंटमध्ये. आता आजीबाई काय काय म्हणतात की माहिती का, मोठ्या प्रिंटमध्ये मला नकोय, म्हणजे जे मोठे मोठे फुलं असतात वगैरे आपण सावर मध्ये जे कलेक्शन वेअर करत असतो, पण महिलांच्या ज्या आजीबाई असतात त्यांची डिमांड असते की छोटं काठ असलं पाहिजे, म्हणजे की काठाचं असं असतं ना त्यांना की ते वेअर करतात, जेव्हा ते प्लेट्स घेतात तेव्हा त्यांना ते जे टुचायला नको म्हणून त्यांना छोटे जे प्लेट्स असतात किंवा छोटे जे काठ असतात ते त्यांना हवे असतात आणि छोट्या प्रिंट सोबत सुद्धा त्यांची डिमांड असते. तर तुम्ही नऊवार मध्ये सुद्धा वेगवेगळे कलेक्शन परचेस करून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. याच्यामध्ये कसं असतं ना, हा व्यवसाय असा आहे की तो 12ही महिने सेल होतो आणि कसं सीझन वाईज अजून जास्त सेल होत असतं. त्यानंतर आपण बघणार आहोत सेमी पैठणी सारखंच नऊवार आहे, खूपच सुंदर. यावर जी शाईन आहे म्हणजे खूप छान यामध्ये दिलेली आहे. आणि आता कसं आहे, या तर मी तुम्हाला डेली वेअरच्या हिशोबाने दाखवले. हे कलेक्शन असं आहे की जे आपण लग्नामध्ये आपल्या आजीला गिफ्ट म्हणून देऊ शकतो किंवा जर तुम्ही स्पेसिफिक असं काठापदराचं जर तुम्हाला नऊवार हवं असेल तुम्ही याचं कॉम्बिनेशन चेक करू शकता. यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन्स असंख्य मिळून जातात. इथे आल्यानंतर तुम्हाला सर्व कलेक्शन बल्क वाईज घ्यायचे असतात, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. बॅक साईडला तुम्ही एकदा चेक करू शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला सिल्क साड्या सुद्धा खूपच प्रीमियम आणि होलसेल मध्ये कलेक्शन मिळत असतात. म्हणजे तुम्हाला जर घरी बसल्या मागवायचं असेल तर आरामात तुम्ही घरी बसल्या सुद्धा हे सर्व कलेक्शन मागू शकता. कपड्याची तुम्हाला A to Z या ठिकाणी व्हरायटी मिळत असते स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये. मी तर येतच असेल रोजच, तुम्ही पण एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला आणि लगेच आपला व्यवसाय स्टार्ट करा, ते पण 25,000त. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.